आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक नक्की भेट द्या मला खूप धमक्या लागल्यात मित्रांनो काय ते वगैरे त्यांच्या नावाने श्री कराड माझ्या बेल साठी बेल कॅन्सलेशनसाठी प्रयत्न करतोय वाल्मिक कराडातून फोन करतोय मित्रांनो नमस्कार मित्रांनो मी आलोय पुन्हा मी एक्स पी एस आय बडतर पोलीस अधिकारी पी एस आय रणजित रेड्डी कासले तर मित्रांनो एक महिना झाला माझा जामीन होऊन आणि मी विचार केला होता की व्हिडिओ नाही बनवायचे आता आणि घरच्यांचा विचार करायचा पण घरचे साथ सोडून गेलेले आहेत मित्रांनो जाऊ द्या तो माझा पर्सनल विषय आहे आणि मला खूप धमक्यायला लागल्यात मित्रांनो काय ते गोट्या गोट्या गीते वगैरे त्यांच्या नावाने श्री कराड माझ्या बेलसाठी बेल, बेल कॅन्सलेशनसाठी प्रयत्न करतो आहे वाल्मिक कराडातून फोन करतोय मित्रांनो कुठं चाललं आहे महाराष्ट्र काय चाललं आहे या महाराष्ट्रात हां कुठे ग्रह ग्रह खातं कुठे आहेत आपले फडणवीस साहेब कशासाठी आपण निवडून दिले जनतेने त्यांना हां प्रश्न एक कासले असा फिरतो आहे रात्रीचा मी खरं तर तुळजापूरला ते जे माझे मित्र होते वैजनाथ सुरवसे त्यांनी माझ्यासाठी आंदोलन केलं होतं मित्रांनो आंदोलन नाही उपोषण केलं होतं बीडला दहा दिवसाचं त्यांना भेटायला मी तुळजापूरला आलो होतो आणि माझा कधीही घात होऊ शकतो खरंच मित्रांनो आता जगलो तर तुमचा आणि मेलो तर सिस्टीमचा बळी मित्रांनो त्यामुळे आता भरपूर काही बोलायचं आहे आजच्या पुरतं एवढंच ठीक आहे पण सा तुम्हाला सांगतो सायलेंट राहू नका मित्रांनो तर मी जेलमध्ये एक मुलाखत बघितली होती जनता की अदालतमध्ये आपले गौरवगोपाल दास त्यांचं एक वाक्य छान आहे ते खरंच पटले आणि ते तुम्ही फॉलो करा मित्रांनो मला इंग्लिश एवढी जमत नाही आणि एवढं जेवढं आठवते तेवढं बोलतो द वर्ड इज सफरिंग नॉट सफरिंग फ्रॉम सायलंट पीपल द वर्ड इज सफरिंग फ्रॉम चुकलं द वर्ड इज सफरिंग फ्रॉम वायलंट पीपल सायलंट पीपल असं ते वाक्य मित्रांनो समजून घ्या तुम्ही सायलंट राहू नका वायलंट व्हा माझ्यासाठी व्हा जनतेसाठी व्हा समाजासाठी व्हा आणि काहीतरी माझं जनतेचे देणं घेणं लागतं म्हणून मी या ठिकाणी आलो आहे हा व्हिडिओ बनवला आहे तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाणार आहे सुरवशियांना भेटणार आहे आणि चला मित्रांनो उद्याचे व्हिडिओ बॉम्ब आता चालू होतील माझी साखळी बॉम्ब चला बाय गुड नाईट महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका